नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कपल फायनान्शियल प्लॅनिंग. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलं असेल की ही सिक्रेट प्लॅनिंग काय आहे. आता ही सिक्रेट प्लॅनिंग सांगण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे आणि मी यामध्ये सांगणार आहे स्मार्ट बँक अकाउंट प्लॅनिंग. काय होतं की तुम्ही जर कपल असाल, लग्न झालेले असेल, मिसेस पण कमवती आहे, हजबंड पण कमवत आहे, यावेळेस काय होतं की घरात पैशावरनं देवाणघेवाणवरनं काहीतरी भांडणं होता किंवा वाद होता किंवा बाकीच्या गोष्टी होता, ठीक आहे. मग अशा वेळेस तुमच्या दोघांनी पण मिळून अकाउंट दोघांचे पण अशा प्रकारे मॅनेज करायचे की ज्याच्यामुळे तुमच्या घरची आर्थिक स्थिती अगदी सुरळीत चालू शकते. त्यासाठीच हा तुम्हाला स्मार्ट प्लॅन मी सांगणार आहे, ज्यामध्ये हजबंडचा अकाउंट, वाईफचा अकाउंट आणि जॉईंट अकाउंटचा बॅलन्स वेगळा कसा ठेवायचा आणि हे सगळे अकाउंट वापरायचे कशासाठी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता सर्वात प्रथम घेऊया आपण पतीचं आर्थिक नियोजन. आता पतीचं आर्थिक नियोजन म्हणजे काय, पतीला जर काही पेमेंट येते आहे तर ती पतीच्या अकाउंटवर गेली पाहिजे आणि पतीच्या अकाउंटमध्ये पण दोन प्रकारचे अकाउंट पाहिजे. कुठलं अकाउंट सर्वात पहिले पाहिजे, त्याचं सेव्हिंग अकाउंट. सेव्हिंग अकाउंटमध्ये कशासाठी की यामध्ये 50% पैसे जातील आणि हे सेव्हिंग अकाउंट सगळ्यात पहिले कशासाठी की जिथून पेमेंट येते ना ती पेमेंट डायरेक्टलीच त्या अकाउंटमध्ये येणार आणि त्या अकाउंटमधून हे जे पैसे आहे सेव्हिंग अकाउंटमधले ते किराणा, वीज बिल, पाणी, इंटरनेटचे बिल, पेट्रोल आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, मुलांचं शिक्षण आहे किंवा घराचा EMI आहे. आता हे जर घराचा EMI आहे, एवढे सगळ्या गोष्टी आहे ना, हे 50% त्या पैशातून जायला हवेत. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं पैशाचं मॅनेजमेंट करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला घराचा EMI वाटत असला की खूप जास्त आहे, तर मी तुम्हाला यामध्ये एक सिंपल ट्रिक सांगितलेली आहे, जे की Husband वाईफसाठी आणि एक जण जर मुलगा असेल, लहान असेल तर 20,000 रुपयात घर कसं चालवायचं. आपल्या चॅनलचं नाव आहे निवांत पैसा. कुठलाही स्पेस न देता इंग्लिशमध्ये टाईप करा निवांत पैसा, तुम्हाला यूट्यूबवर भरपूर सगळे व्हिडिओ मिळेल. सोबतच हा व्हिडिओ पण मिळेल की 20,000 रुपयात घर कसं चालवायचं, ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला काय होईल की एवढे सगळे पतीच्या अकाउंटमधनं हे पैसे जाणार आहे, 50% पैसे आहे जवळपास हे. त्यानंतर पतीचंच दुसरं अकाउंट कशासाठी असणार आहे, ते असणार आहे इन्व्हेस्टमेंट अकाउंट. ते कुठलं असणार आहे, इन्व्हेस्टमेंट अकाउंट. आता या इन्व्हेस्टमेंट अकाउंटचा प्युअरली उद्देश काय आहे, गुंतवणुकीसाठी. गुंतवणुकीसाठी यामध्ये काय करायचंय, SIP करायची आहे, 10,000 रुपये महिना, 20,000 रुपये महिना, शेअर्स घ्यायचे आहे. जर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डीमॅट अकाउंटची लिंक दिलेली आहे. सोबतच 999 रुपयात तुम्हाला 50 पेक्षा जास्त कोर्सेस पण मोफत आहे आणि तुम्हाला त्यात ट्रिक्स आणि टिप्स पण सांगितलेले आहे. तुमचं चला डीमॅट अकाउंट आहे ऑलरेडी, तर तुम्हाला ते कोर्सेस जे आहे 50 कोर्सेस, त्यामध्ये तुम्हाला fundamental, basic, technical analysis, option chain, future, thematic, algo ट्रेडिंगचे सुद्धा कोर्सेस उपलब्ध आहे.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही घरात कमावते आहेत ना, मग तुमची काही लायबिलिटीज आहे, त्यासाठी तुम्हाला इन्शुरन्स सुद्धा गरजेचा आहे. आता हे इन्शुरन्स कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये इन्शुरन्स, तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घ्या किंवा सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंटची एखादी स्कीम घ्या, किंवा या दोन्हीत तुम्हाला जर भीती वाटत असले तर इन्शुरन्स मार्फत तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकता झिरो रिस्कवर. होय, मी पुन्हा एकदा सांगतोय, झिरो रिस्क. आता ही इन्व्हेस्टमेंट कशी करायची यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा तुमचं घर, बचत, गुंतवणूक याबाबत एखादा स्ट्रॉंग फायनान्शियल प्लॅन तयार करायचा असेल तर मी नक्कीच तुमची मदत करू शकतो इन्व्हेस्टमेंटद्वारे. आता तुमच्या मनात आणखी एक प्रश्न येऊ शकतो, इकडे 50% जात आहे पैसे, इकडे 40% जात आहे, हे तर 90% होत आहे ना, उरलेले 10% कशासाठी? तर 10% फ्लेक्झिबिलिटीमध्ये ठेवायचे. काय होतं की काही आजार राहता, पाहुणे रावळे राहता किंवा इतर गोष्टी राहता जे की आपल्याला सांगून येत नाही, मग अशा गोष्टीसाठी 10% तुमचा फ्लेक्झिबल बॅलन्स असलाच पाहिजे. आपल्या चॅनलचं नाव आहे निवांत पैसा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. हे बघा, हे नाव आहे निवांत पैसा, Paisa Zala Motha असं पण येतं त्या ठिकाणी. आणि व्हॉट्सअपला जॉईन करण्यासाठी अगदी मोफत जॉईन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता हे झालं पतीचं, बरोबर ना? आपण कपलचं करतोय तर पत्नीचं पण आर्थिक नियोजन पाहिजे की नाही? तर पत्नीच्या आर्थिक नियोजनासाठी गरजेचं आहे की पत्नीचे 40% पैसे हे फ्युचर सिक्युरिटीसाठी गेला पाहिजे. आता पत्नीला काय जास्त, सर्वात जास्त आवडतं? शॉपिंग आवडते. मग शॉपिंग कर म्हणायचं, पण कशाची शॉपिंग? सोन्याची शॉपिंग कर, चांदीची शॉपिंग कर, एखादा तुझ्या नावावर विमा काढ किंवा इन्व्हेस्टमेंट काढ किंवा सेव्हिंग फंड काढ आणि इमर्जन्सी फंड तर काढच काढ म्हणायचं त्यांच्या 40% पैशातून. ओके. आणि 20% पैसे जे आहे हा काय करायचा की भाजीपाल्याचा खर्च असतो, एखाद्या दिवस हॉटेलमध्ये जायचं असतं, शॉपिंग करायची असते किंवा एखादा लहान मोठा खर्च असतो किंवा मुलांचे ट्युशन असतं, तर यासाठी पत्नीने तिचं योगदान दिलं पाहिजे. ओके. आता या सगळ्या गोष्टी मी सांगतोय ना, काही जणांना पटताय, काही जण असं करा, ज्यांना नाही पटत आहे तुम्ही दोघं पण एक ठिकाणी बसा, कागद घ्या, पेन घ्या, दोघांना 2 पेन 2 कागद, त्याच्यावर लिहा मी कुठला खर्च करणार, पत्नी कुठला खर्च करू शकते हे लिहा, पती कुठला खर्च करू शकतो हे लिहा. सोपं, एकमेकाचे कागद एकमेकांना दाखवा आणि त्याच्यानुसार मॅनेज करा, बरोबर. मोठे खर्च असेल, ज्याचा पगार जास्त असेल त्यांनी मोठा खर्च मॅनेज करायला काही एक हरकत नाही. किंवा असं पण होऊ शकतं, समजा घराचा EMI आहे 30,000, बरोबर, पत्नीची पेमेंट पण आहे 30,000, हा तू EMI भर, ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस EMI मी भरेल आणि बाकीचा खर्च मी बघतो, अशा प्रकारे सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे. आता काय करायचं, तुमचं दोघांचं अकाउंट झालं, परंतु आणखी एक तिसरं अकाउंट पाहिजे. तिसरं अकाउंट कशासाठी? Joint Account पाहिजे. Joint Account हे महत्वाचं असतं. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, मृत्यूनंतर बँकेतले पैसे कसे काढावे म्हणून.
आता हे जॉईंट अकाउंट खास कशासाठी? पत्नी तुम्हाला दरवेळेस म्हणत राहते की मला फिरायला जायचं, किंवा पती म्हणतो मी मित्रासोबत फिरायला जातो. मग दोघं पण काय ठरवायचं, जॉईंट अकाउंट आहे ना, जॉईंट अकाउंटमध्ये किती पैसे, चला आपण कपल ट्रिपला जाऊया, मुलांना घेऊन जाऊया. आणखी गल्लीत तुमच्या अपार्टमेंटमध्ये जर 2-4 फॅमिली असला तर तुम्ही फॅमिली सोबत सगळे एकत्र जाऊ शकता. ओके. त्याच्यानंतर सहली असेल मनोरंजनासाठी, चला बाहेर जेवायला जायचं, एखादा पिक्चर बघायचा आहे किंवा बाकीच्या गोष्टी करायच्या आहे, नुसतं गार्डन फिरून यायचं, त्याच्यासाठी पण चालू शकता. तुमचे जॉईंट अकाउंटमधले पैसे गेले पाहिजे पण. आणि काही जर गिफ्ट द्यायचंय घरच्यांसाठी किंवा घरच्यासाठी इतर पैसे काढायचे तर मग त्यासाठी या गोष्टी गरजेच्या आहेत. तुमच्या जॉईंट अकाउंटमधून ते पैसे गेले पाहिजे अशी अपेक्षा करतो आणि हे तुम्ही फॉलो करणार हे पण अपेक्षा करतो. बरं, तुम्हाला याच्यात काही अडचण आहे का? अजून तुम्हाला वाटतं की काही इम्प्रूव्हमेंट करता येईल का, किंवा तुम्हाला वाटतं मी चुकीचं सांगतोय बरोबर सांगतोय, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की एक चांगली कमेंट करा, मी त्याला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. आता एक व्यावहारिक उदाहरण बघूया. व्यावहारिक उदाहरणमध्ये या ठिकाणी मी हजबंडच्या पतीने एक 60,000 रुपयाचा एक हिस्सा ठेवावा, ज्याच्यामध्ये 30,000 रुपये किराणा, EMI वगैरेसाठी, इन्व्हेस्टमेंट 24,000ची करावी. पत्नीचा जर खर्च आहे 40 किंवा इन्कम आहे 40,000 रुपये, ज्याच्यामध्ये 16,000 रुपये तिने सोना, विमा याच्यासाठी करावी. सेव्हिंगसाठी किंवा प्रवास, शॉपिंगसाठी 8,000 रुपये ठेवावे आणि इतर 10,000 रुपये महिना दोघा दोघातून बरं का, दोघातून 10,000 रुपये महिना कशासाठी की तुमच्या जॉईंट अकाउंटला नक्की ठेवा. असं केल्याने काय होतं बरं, असं केल्याने तुमच्यात आर्थिक पारदर्शकता येते. तुम्हाला वाटत नाही आपला पती बळच खर्च करायला, कुठे दारू पितोय का, कुठे त्याची दुसरी इन्व्हेस्टमेंट चालू आहे का जी मला माहिती नाहीये. वाद कमी होता, बरोबर. फ्युचर प्लॅनिंग सोपी होते आणि ट्रान्सपरन्सी राहते, एकमेकाचा विश्वास पण राहतो, बरोबर. हा, आणखी एक महत्वाची गोष्ट, जर याच्यातून मोठे खर्च काही होत असतील ना तर एकमेकाला नक्की सांगा, या ठिकाणचा एवढा एवढा खर्च आहे, असा खर्च आहे, मी खर्च केलाय. ओके. आणखी आता महत्वाची गोष्ट काय की तुम्ही कपल फायनान्शियल प्लॅनिंग करताय, पण फक्त बचतच करायची नाहीये, बचत सोबत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पण करायची आहे. तुम्हाला जर तुमचा इन्कम, तुमचा खर्च आणि इन्व्हेस्टमेंट यावर आधारित तुम्हाला पर्सनल जर इन्व्हेस्टमेंट प्लॅन पाहिजे असेल तर तो माझ्याकडे उपलब्ध आहे. माझा या ठिकाणी नंबर आहे 9021232663 हा नंबर आहे. खाली व्हॉट्सअप लिंक पण आहे, त्याच्यावर डायरेक्टली क्लिक केल्यास तुम्ही मला कनेक्ट करू शकता, तुमचे प्रश्न विचारू शकता. हो, नक्की विचारा, मी त्याला नक्की आन्सर करेन, सोबतच तुमची इन्व्हेस्टमेंट सुद्धा करू देईन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा फायनान्स म्हणून, आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन नवीन अशाच प्रॅक्टिकल मनी टिप्स मी घेऊन येणार आहे. पैसा वाचवणंच म्हणजे पैसा कमवणं आहे. धन्यवाद.